नंतर तूस घ्यायचा. आता तूस घ्यायचा तर तूस तुम्हाला किती वापरायचा आहे, तर हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्हाला किती वापरायचं आहे?
3 इंच.
3 इंच वापरायचा. उन्हाळ्यामध्ये 2 इंच वापरायचा. ठीक आहे. आता तेवढा तूस आणला नाही कारण फुकट जाईल, पण तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवतो. तर काय करायचं, असं तूस पसरत जायचं. ठीक आहे. आता हे लेवल करायला काय करायचं, तर आपल्याकडे झाडू असतो, त्या झाडूने असं फिरवायचा, म्हणजे एक लेवल होऊन जातं. म्हणजे पेपर टाकायला आपल्याला सहज शक्य होतं. नाहीतर आता आम्ही तूस टाकायला वगैरे सगळ्या गोष्टी सांगतो, पण आम्ही आता खराडा सांगत नाही फिरवायला किंवा झाडू फिरवायला सांगत नाही, त्याच्यामुळे तो आबडधोबडच असतो ना, पेपर पण आबडधोबड तसेच टाकलेले असतात. मग कुठे खड्डा, आता कुठे पिलं तिथेच थांबून राहतात. अशा 2-3 ठिकाणी झालं. म्हणून आता म्हटलं तो पण व्हिडिओ टाकला होता की कशा पद्धतीने हे करा झाडू मारायचा. तर पूर्ण काय करायचं, लेवल करून घ्यायचा आणि लेवल केल्यानंतर पेपर अंथरायचे.